नटसम्राट सारख्या अजरामर नाटकांमधील भूमिका, पिंजरा, सिंहासन यासारख्या चित्रपटांमधील अभिनय आणि आपल्या परखड पुरोगामी विचारांसाठी ओळखले जाणारे डॉक्टर श्रीराम लागू यांची आज पुण्यतिथी. याच निमित्तानं त्यांच्या परमेश्वराला रिटायर करा या विचारामागची भूमिका आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शंतनू आणि आपण पाहतात BaiManus. डॉक्टर लागूंच्या मते परमेश्वरी संकल्पना मुळात अस्तित्वात नव्हती, तर माणसानेच आपल्या सोयीसाठी, आपल्या गरजेपोटी ती निर्माण केली होती. हजारो वर्षांपूर्वी जेव्हा आदिमानवाला विज्ञानाचा गंधही नव्हता, तेव्हा त्याला निसर्गातील घडामोडींचे प्रचंड कुतूहल आणि भीतीही वाटायची. वीज का कडाडते, पाऊस का पडतो आणि भूकंप का होतो यासारख्या प्रश्नांची उत्तरं तेव्हा त्याच्याकडे नव्हती. या निसर्गशक्तीच्या भीतीतून आणि स्वतःला एक मानसिक आधार मिळावा म्हणून मानवाने परमेश्वर नावाची एक शक्ती कल्पनेने निर्माण केली. थोडक्यात देवाने माणसाला निर्माण केले नसून माणसानेच आपल्या सुरुवातीच्या काळातील अज्ञानापोटी आणि भीतीवर मात करण्यासाठी देवाला जन्म दिला. मुळात लागू यांच्या मते त्या काळात ही संकल्पना मानवासाठी खूप कामाची ठरली असेल, त्याचबरोबर यामुळे त्याला मानसिक बळ देखील मिळालं असेल. पण आज 5000 वर्षानंतर परिस्थिती पूर्णतः बदललेली आहे. आजच्या काळात विज्ञानाने खूप प्रगती केली आहे, त्यामुळे ज्या भीतीपोटी देवाची निर्मिती करण्यात आली होती ती भीती संपली आहे. ज्या कामासाठी देव ही संकल्पना अस्तित्वात आली ते कार्यही आता संपले आहे. त्यामुळे आता या जुन्या संकल्पनेची गरज उरलेली नाही. येथेच डॉक्टर लागू रिटायर शब्दावर विशेष भर देतात. ते देवाला नष्ट करा असं म्हणत नाही, तर देवाला रिटायर करा असं म्हणतात. जेव्हा एखादी व्यक्ती आयुष्यभर काम करून थकते किंवा तिचे कार्य संपते तेव्हा आपण तिला नष्ट करत नाही, तर तिला सन्मानाने निवृत्त करतो. परमेश्वराच्या संकल्पनेने मानवी इतिहासात सुरुवातीला जे काही चांगले काम केले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आता तिला निवृत्त करणेच योग्य आहे असा त्यांचा तर्क होता. मात्र मधल्या काळात श्रद्धेचा बाजार मांडणाऱ्या या धर्माच्या दलालांनी माणसाला भीती दाखवून त्याला पुन्हा लुटायला सुरुवात केली आणि मग यामुळेच माणसाचा स्वाभिमान आणि त्याचे कर्तृत्व या काल्पनिक शक्तीच्या पायाशी गहाण पडले. या संकल्पनेमुळे माणूस अनेकदा दैववादी बनतो. तो आपल्या कष्टांवर विश्वास ठेवण्याऐवजी यशा अपयशाचे खापर नशिबावर किंवा देवावर फोडून मोकळा होतो, जे माणसाच्या प्रगतीसाठी मारक आहे. डॉक्टर लागूंच्या मते माणसाला नीतीने वागण्यासाठी देवाची किंवा पापपुण्याची भीती असण्याची गरज नाही. माणुसकी हाच खरा धर्म मानून एक दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणे आणि बुद्धीचा कस लावून जगणे हेच एका प्रगत समाजाचे लक्षण आहे असं लागू म्हणतात. पुढे डॉक्टर लागू म्हणतात की आता माणसाने या मानसिक गुलामगिरीतून बाहेर पडून स्वतःच्या विवेकाला जागृत केले पाहिजे. आपले आयुष्य हे कोणत्याही दैवी शक्तीच्या हातात नसून ते आपल्या स्वतःच्या हातात आहे हे माणसाने आता स्वीकारायला पाहिजे. थोडक्यात परमेश्वराला रिटायर करा हा विचार नास्तिकवादाचा अतिरेक नसून तो माणसाला अधिक जबाबदार आणि विज्ञाननिष्ठ बनवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न होता. डॉक्टर श्रीराम लागू यांनी मांडलेले हे विज्ञाननिष्ठ विचार एक प्रगत समाज म्हणून आपण असेच पुढे घेऊन जाऊया. बाकी तुम्हाला डॉक्टर लागूंच्या या विचारांबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, BaiManusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.